वाटीला, धारे वाचून काय किंमत तलवारीच्या पाट्याला, पाण्या वाचून काय किंमत भूमातेच्या मातेला आणि झरे गावा वाचून काय किंमत करमाळा तालुक्याच्या मातीला. ज्या गावामध्ये, आवाज थोडा कमी करा, ज्या गावामध्ये सैनिकांची वस्ती आहे, आदर्श शेतकऱ्यांचा वारसा आहे, आदर्श राजकर्त्यांचं या ठिकाणी निवासस्थान आणि कर्तबगारीचं कार्यक्षेत्र आहे. एवढंच नाही तर ज्या ठिकाणी माणसातली माणुसकी ओळखून माणसाला सन्मानानं जगवण्याची जी दृष्टी देण्याची भूमिका आहे, असं असणारं हे झरगाव की जिथं परमेश्वराचं चिंतन आहे, भजन आहे, कीर्तन आहे, दिंडी आहे. आणि एवढंच नाही तर वकिलापासून राजकारणापर्यंत सर्व क्षेत्रामध्ये या गावाने एक आपला वेगळा ठसा निर्माण केला आहे. आणि आजचा हा कार्यक्रम पाहिल्यानंतर निश्चितच वाटतं की झरेगाव हे खरोखरच या तालुक्यातलं आगळं वेगळं आणि आदर्श गाव आहे. मनापासून धन्यवाद. कोणाचा सत्कार राहिले? काळ बदलला, माणसं बदलली, विचार बदलले, आचार बदलले, संस्कार बदलले, संस्कृती बदलली, जगणं बदललं, खाणं बदललं, माणसाचं राहणं बदललं. काळाच्या ओघामध्ये आमचे संस्कार गेले, संस्कृती संपत चालली. विज्ञानानं अतिक्रमण केलं, विज्ञानानं जग आमच्या मुठीत आलं. जग आमच्या मुठीत आलं, पण माणसातला माणूस दुरावला. आज विज्ञानाने इतकं अतिक्रमण केलं की टीव्हीच्या नादात माणूस बोलायचं विसरला आणि चार चाकीच्या नादात माणूस चालायचं विसरला. कॅल्क्युलेटरच्या नादात माणूस पाडे विसरला आणि मोबाईलच्या चॅटिंगच्या नादात माणूस पत्र लिहायला विसरला. एसीच्या नादात माणूस झाडाची सावली हरून बसला आणि फ्रीजच्या नादात माणूस डेऱ्यातलं गोड पाणी विसरला. काळ्या डांबरी सडकाच्या नादात माणूस काळ्या आईला विसरला आणि हॉटेलातल्या चटपटीत खाण्याच्या नादात आपल्या आईच्या हातची भाकरी विसरला. अशी स्थिती निर्माण झाली. या बदलत्या स्थितीमध्ये, बदलत्या अवस्थेमध्ये, बदलत्या माणसाच्या असणाऱ्या दररोज बदलणाऱ्या या रंगाच्या रंगावरती आज गणेश उत्सवाच्या निमित्ताने एक आगळा वेगळा भगवा रंग आणि एक आचाराची, विचाराची, संस्काराची, संस्कृतीची एक या ठिकाणी जी एक मूस तयार झालेली आहे, मला वाटतं या मुशीतून ही जी युवा पिढी आहे ही निश्चित प्रकारे आदर्शात्मक जीवन जगल्याशिवाय राहणार नाही. आज अशी स्थिती आहे, समाजातलं चित्र बदलून गेलं होत आहे. इतकं चित्र बदललंय की इमारती उंच झाल्या, माणुसकी लहान झाली, रस्ते रुंद झाले, दृष्टी अरुंद झाली, पदव्या स्वस्त झाल्या, शहाणपण महाग झालं, दोघं मिळवती दोघात मेळ नाही, खाण्यासाठी अनेक पदार्थ त्यात सत्युक्तता नाही, अनेक प्रकारचे औषध, आरोग्य दुर्मिळ झालं, माणूस चंद्रावरती गेला शेजाऱ्याला भेटत नाही, शेजार आहे पण सोबत नाही, इमारती सजल्या नटल्या, माणसांची मनं सडली, दिवाण खोलीत सामान ठेवायला जागा नाही, कोठीच्या खोलीत धान्याचा पत्ता नाही, बायका मुलांसाठी सर्व काही पण आई वडिलाला काहीच नाही.
पण अशाही स्थितीमध्ये जे आपलं गाव नाही, ज्याचं आपल्या वडिलांनी आपल्याला इथं आणलं, जिथं आपल्या वडिलांनी या ठिकाणी आपलं कार्य घडवलं, जिथं आपल्या वडिलांनी एक वेगळा ठसा निर्माण केला आणि त्याच वडिलांच्या कार्याचा वसा चालवण्याची सुनील बळवंत आणि त्यांच्या सर्व बांधवांची असणारी जी ही असणारी कृती आहे, ही मला वाटतं भांगेच्या वनामध्ये तुळशीच्या रोपट्यासारखं या बरबटलेल्या असणाऱ्या भ्रष्टाचारी जगामध्ये सदविचारी तुळशीच्या रोपट्यासारखं कार्य आहे. त्यामुळे बळवंत परिवाराला मनापासून धन्यवाद देतो. आज अशी स्थिती आहे माणसाची की असं म्हटलं जातं की थंड पाणी आणि गरम इस्त्री असेल तर चुरगळलेले कपडे सहज नीट होऊन जातात. थंड पाणी आणि गरम इस्त्री असेल तर चुरगळलेले कपडे सहज सरळ होतात. थंड डोकं आणि उबदार मन असेल तर आयुष्यातल्या समस्या सहज संपून जातात. क्रोध घातक आहे, त्याला गाडून टाका. प्रेम मधुर आहे, त्याची चव चाखा. संकट क्षणभंगुर आहे, त्याला सामोरे जा. पण एक गोष्ट विसरू नका, डोंगराआड गेलेला सूर्य फिरून दिसेल, पण माथ्याआड गेलेले जीवलग पुन्हा दिसणार नाही. ही आमची परंपरा सांगावी लागते, पण त्याचं प्रत्यक्ष कृतीतलं रूपांतर आज जेव्हा आम्हाला असे श्रेष्ठ श्रेष्ठ आमच्या गुंजाळ महाराज सारखे 96 वर्षांची किंवा आमच्या भाऊसारखे जी काय आप्पासारखी ही जी माणसं या ठिकाणी दिसली, मला वाटतं खरं अर्थानं झऱ्याचं खरं नाव सार्थ केलं. झरा कुणाला म्हणतात? कुणीही यावं आणि झऱ्यावरती ओंजळभर पाणी पिऊन तृप्त व्हावं. डबकं कुणाला म्हणतात? जिथं जावं तिथं ढासांच्या असणाऱ्या साम्राज्यातून आम्ही मलेरिया निर्माण घेऊन जावं, पण इथं झऱ्यावरती फक्त प्यायला येत असतात पाणी राजहंस. झऱ्यावरती प्यायला येत असतात फक्त राजहंस. आणि हा राजहंस काय करत असतो? दुधातलं पाणी आणि पाण्यातलं दूध, दूध आणि पाणी वेगळं निवडतो आणि दूध पितो. मला वाटतं ही राजहंसांची वस्ती असणार खऱ्या अर्थानं झरे नावाचं गाव, या गावाचं नाव सार्थक केलं या असल्या अतिउच्च अशा कार्यक्रमानं. मनापासून बळवंत परिवाराला धन्यवाद. सर्वात महत्वाची गोष्ट अशी आहे की आपल्या सर्वांना माहिती आहे, आमच्या भाऊसाहेबांना तर महाभारत फार प्रिय आहे. आमच्या शिवाबाला बी महाभारत फार प्रिय आहे. महाभारतामध्ये एक प्रसंग आहे. पांडव अज्ञातवासामध्ये होते आणि अज्ञातवासामध्ये असणाऱ्या पांडवांना तहान लागली. पाणी प्यायसाठी प्रयत्न करत होते, कुठंच पाणी दिसेना. धर्माने छोट्या भावाला सांगितलं, नकुल पाणी घेऊन ये. नकुल शोधत शोधत गेला आणि एक त्याला सुंदर असा तलाव दिसला. भांड होतं, भांड बुडवायला गेला, तलावातून शब्द आले, माझ्या प्रश्नाचं उत्तर दे तर पाणी मिळेल. जुमानलं नाही त्या पोरांना, तसंच भांड बुडवलं, दगड होऊन पडला. सहदेव गेला, तीच अवस्था. भीम गेला, तीच अवस्था. अर्जुन गेला, तीच अवस्था. आणि शेवटी युधिष्ठिराला धर्माला जावं लागलं. युधिष्ठिर पाणी घेणार तेवढ्यात आवाज आला, माझ्या प्रश्नाचे उत्तर दे.
युधिष्ठिरानं प्रश्न केला, माझे भाऊ कुठे आहेत? म्हणजे शेजारी दगडे दिसत आहेत ना, ते तुझे भाऊ आहेत. या भावांना जिवंत कसं करणार? तू माझ्या प्रश्नाचं उत्तर दे, मी त्या भावांनाही तुला पाणी देतो आणि जिवंतही करतो. काय प्रश्न तुझे? माझा प्रश्न एक आहे की संकटात माणसाला कोण वाचवतो? धर्मानं उत्तर दिलं, धैर्य, धैर्य. माणसाची प्रतिष्ठा कोण वाढवतो? अहंकार सोडला की प्रतिष्ठा वाढते. माणसाला सुखी कोण करतो? क्रोध सोडला की माणूस सुखी होतो. माणूस जीवनामध्ये आनंदी कधी होतो? इतराला प्रेम वाटल्यानंतर. माणूस श्रीमंत कधी होतो? लोभ सोडल्यानंतर होतो. मैत्री कधीच जुनी होत नाही. कोणाची? सज्जन माणसाबरोबरची. माणसाच्या जगण्याचं सार काय? उत्तम आरोग्य. धर्माचं सार काय? दयावाद. आणि यशाचं सार्थक कशामध्ये असतं? दातृत्वामध्ये. मला वाटतं बळवंत परिवारानं यश मिळवलं, संपत्ती मिळवली, सन्मान मिळवला, पण त्याचबरोबर अशा स्वरूपाचा एक दातृत्व करणं म्हणजे मला वाटतं युधिष्ठिराला, यक्षाला या युधिष्ठिराने जी उत्तर दिली त्याची ही कृती आहे. कारण आम्हाला समाजामध्ये सांगितलेलं आहे, भगवंतानी भगवद्गीतेमध्ये सांगितले, दातव्य इति युद्धते दीपते रूपकारेण देशे कालेचे पात्रेचे दानम सात्विक स्वीकृत तरी स्वधर्मात होते जे जे मिळे आपणा ते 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 दिजे भोवते सन्मान योग्य. आपलं आहे ते इतराला सन्मानानं देणं, आदरानं देणं, प्रेमानं देणं, त्याचं नाव असतं दातृत्व, त्याचं नाव असतं सात्विक दान. आज या ज्येष्ठांच्या चेहऱ्यावरती आनंद निर्माण करण्याचं आता पाहिलं, हे सर्व करत असताना भाऊसाहेब म्हणले आम्ही सुद्धा आमच्या वडिलांना काठी दिली नाही. आम्ही सुद्धा त्यांचे बोल माझ्या शेजारी बसलेत, आम्ही सुद्धा आमच्या वडिलांना काठी दिली नाही, पण आज या बळवंत परिवाराला काठी दिली. काठी काय असते? काठी काय असते? ही काठी अशी असते, ती माणसाला आधार देते. ती काठी असते नाठाळाच्या माथ्यावरती मारायची काठी असते. ती काठी अशी असते पाण्यामध्ये गेल्यानंतर पाण्याचा तळ शोधणारी काठी असते. ती काठी असते की आकाशामध्ये पाऊस किती वेळ पडणार आहे आणि पडला तर त्याला कसं संरक्षण करायचं याची सूचना देणारी काठी असते. अरे ती काठी असते काय? माणसाच्या शरीराची उत्तम काठी ठेवण्यासाठी त्याला ज्या काठीकडे पाहावं लागतं, ज्याची उत्तम काठी, ती काठी, उत्तम काठीची माणसं हे असे 96 वर्षे गोंधळ महाराजांसारखे सहज आणि तरल जगत असतात. ती काठी आज बलवंत परिवारानं आम्हाला देऊन एक आगळा आणि वेगळा आनंद निर्माण करून दिलेला आहे. किती बोलावं तेवढं कमी आहे, जास्त बोलणार नाही कारण आपल्या सर्वांना गणेश उत्सवाचा कार्यक्रम. पण जाता जाता मी एकच सांगणार, की केवळ हा बळवंत परिवाराचाच हा उपक्रम आहे आणि त्यांनीच तो उपक्रम राबवला पाहिजे अशातला भाग नाही. प्रत्येकाचं हे काम आहे. का देणाऱ्यानं देत जावं, देणाऱ्यानं देत जावं, घेणाऱ्यानं घेत राहावं, घेता घेता देणाऱ्याचे हात घ्यावे. हिरव्या पिवळ्या माळाकडून हिरवी पिवळी शाल घ्यावी आणि सह्याद्रीच्या कड्याकडून छातीसाठी ढाल, उसळलेल्या दर्याकडून पिसळलेली आयाळ घ्यावी आणि भरलेल्या भीमेकडून तुकोबाची माळ घ्यावी. देणाऱ्यानं देत जावं, घेणाऱ्यानं घेत राहावं आणि घेता घेता देणाऱ्याचे हात घ्यावेत. वाईट्यानं पुढून हात कसे घ्यायचे? आज आम्हाला बळवंत परिवाराची एक शाल आली, बळवंत परिवाराची एक काठी आली, बळवंत परिवाराने गणरायाचं प्रतिरूप आमच्या समोर दिलं. पुढच्या वर्षी आम्ही सुद्धा असंच एक आगळा वेगळा उपक्रम करू, त्याचं नाव त्याचे हात घ्यावेत असा असतो. जेव्हा गरज आहे तेव्हा असे हात करावेत, पण जेव्हा हातातली मुठी भरेल तेव्हा ती मुठ थोडीशी अशी पालथी करणं, याचं नाव देणाऱ्यानं देत जावं. कारण आमची संस्कृती आहे, ज्याची बाग फुलून आली त्यांनी दोन फुलं द्यावी, ज्याची बाग फुलून आली त्यांनी दोन फुलं द्यावी, ज्याचे सूर जुळून आले त्यांनी दोन गाणी द्यावी, ज्याच्या अंगणी ढग जुंपले त्यांनी ओंजळ पाणी घ्यावं, श्रीमंतांना आपलं हृदय रित करून भरून घ्यावं, ज्याचं सूर्यकुलाशी नातं त्यांनी थोडासा उजेड द्यावा, ज्याचं सूर्यकुलाशी नातं त्यांनी थोडासा उजेड द्यावा आणि युगायुगाचा अंधार तिथं पहाटेचा गाव न्यावा. ज्याची आभाळ एवढी उंची त्याने थोडं खाली झुकावं, ज्याची आभाळ एवढी उंची त्याने थोडं खाली झुकावं आणि मातीमध्ये मळलेल्या माणसाला उचलून घ्यावं. याचं नाव असतं दातृत्व, याचं नाव असतं प्रेम, याचं नाव असतं आदर, याचं नाव असतं कर्तृत्व, याचं नाव असतं प्रेम, याचं नाव असतं जिव्हाळा, याचं नाव असतं माणुसकी, याचं नाव असतं संस्कृती. जिथं या अनंत कालापासून अनेक दिवसापासून चालू आहे. भाऊसाहेब असतील, विलासाहेब असतील, बळवंत परिवार असतील, गुंजाळ परिवार असतील, आमचे दुसरी इथं महाराज बसले, ही जी सगळी मंडळी विचारशील, संस्कारक्षम आणि मातीतल्या माणसाला घडवण्याचं काम या मातीमध्ये होतंय, त्या गावामध्ये हा कार्यक्रम होतोय. मला वाटतं याच्यापेक्षा वेगळं असं सुख आणि वेगळा आनंद कुठेच असणार. याची देही याची डोही, हा जो असणारा आनंदाचा तरंग आहे. स्वर्ग कुठं असतो? कुठं असतो स्वर्ग? एक माणूस गेला आणि त्यानं देवाला सांगितलं की देवा मला स्वर्गात जायचं. देवाने सांगितलं तुला स्वर्गात जायचं तर ठीक आहे, पण एकदा तुला नरकाची फेरी मारून दाखवतो, मग तुला कुठं जायचं ते ठरव. मग त्याला नरकाच्या फेरीमध्ये गेलं तर तिथं पाहिलं तर काही लोक पत्त्या खेळत होते, काही लोक एकमेकाची शर्ट वडावडी फाडाफाडी करत होते, काही लोक बाटली घेऊन काही काही करत होते, काही लोक एकमेकाला शिव्या देत होते, काही लोक लोळत होते. तो माणूस चक्रावला आणि तो म्हणला, देवा मला आता स्वर्ग नको, मला हेच पाहिजे.
लक्षात आलं तुमच्या? नाही लक्षात आलं? लक्षात नाही आलं तुमच्या? अरे ज्याच्या अंगामध्ये जे मुरलेलं असतं ना त्याला तेच आवडतं हो, दुसरं आवडत नाही. आम्हाला हेच आवडलंय. आम्हाला असे कार्यक्रम, असे उच्च विचारसरणी, म्हणजे भागवतासारखे कार्यक्रम, कृष्ण जन्मासारखे कार्यक्रम, या गोष्टी आम्हाला आवडत नाहीत. आम्ही पाहतो, अनुभव घेतो. पंगत असते सगळ्या गावाला, सगळे लोक पंक्तीला येतात आणि कार्यक्रमाला किती? 500 लोक पंक्तीला असतील, कार्यक्रमाला 150 लोक. हा प्रकार, हा असणारं गणित कुठे आहे? हे गणित आम्हाला जुळवायचं नाही, बिघडलेलं गणित आम्हाला घडवायचंय. घडवण्यासाठी परंपरा घडवण्यासाठी हा असणारा उद्देश आहे, घडवण्यासाठी हा असणारा उपक्रम आहे. जास्त मी बोलणार नाही, पण एकच सांगतो की आयुष्यामध्ये एक गोष्ट फक्त लक्षात ठेवा. घड्याळ बंद केलं, घड्याळ बंद होतं, वेळ थांबत नाही. नळ बंद केला, नळ बंद होतो, पाणी थांबत नाही. दिवा बंद केला, दिवा बंद होतो, प्रकाश थांबत नाही. असत्य लपवल्यानं असत्य लपतं, सत्य लपत नाही. लक्षात ठेवा, दान केल्यानं धन जातं, लक्ष्मी जात नाही. प्रेम केल्यानं प्रेम वाढतं, वैर वाढत नाही. अरे माणसानं कसं जन्मावं, कसं मरावं, कुठं जन्मावं, कुठं मरावं हे त्याच्या हातात नाही. पण जन्माला आलेल्या माणसानं कसं जगावं हे त्याच्या हातात आहे. हे गणपती रायाकडून आज शिकावं आणि अतिशय सुजलाम सुफलाम आनंदी प्रेमानं जिव्हाळ्यानं आपुलकीनं सर्वांच्या बरोबर हातात हात घालून आपण जगावं आणि या असणाऱ्या आयुष्याच्या साधने सच्चिदानंद पदवी घेणे किंवा आम्हाला हा जो स्वर्ग आहे, तुका म्हणे काय की इथं जी आहे ना करू स्वर्गाची पर्वणी, ही जी स्वर्गाची पर्वणी आम्हाला करायची ना, ही स्वर्गाची पर्वणी करण्याच्या दृष्टीनं आपण प्रत्येकानं कार्यरत होऊया, हातात हात घालूया, एकमेकाशी प्रेमानं वागूया. हा गणरायाचा संदेश समजून घेऊन आपण वाटचाल करू. पुन्हा एकदा बळवंत परिवार सर्व झरेकर मंडळीचं, विशेषतः आमच्या शिवाजी आबांचं मी मनापासून आभार मानतो, भाऊसाहेबांचं मनापासून आभार मानतो, आपल्या सर्वांचा मनापासून आभार मानतो आणि या वाणीला पूर्ण देतो. रामकृष्ण हरी.